नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती अशी आहे की राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुष्काळ पडलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा तालुक्यांमध्ये दुष्काळ पडलेले आहेत. तर त्या संबंधित केंद्राचं एक पथक राज्यात पाहणी करण्यासाठी आलेलं होतं. तर ह्या पथकाने पाहणी केलेली आहे आणि त्यांनी काय निष्कर्ष दिलेला आहे त्या संबंधित आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो, केंद्रीय पथकाची जी पाहणी असते यामध्ये वेगवेगळ्या बारा विभागांचे प्रतिनिधी असते, जसे की कृषी विभाग, भूजल विभाग, महसूल विभाग, तसेच राज्य शासनाचे वरिष्ठ अधिकारी, कृषी आयुक्त इत्यादी लोक यामध्ये समाविष्ट असतात मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो, या पथकाने पाहणी केल्यानंतर हे मान्य केलंय की राज्यामध्ये बऱ्याचशा तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि बऱ्याचशा तालुक्यांमध्ये, महसूल मंडळांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडलेला आहे. मित्रांनो, याआधीच राज्यात राज्य सरकारने एकूण चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या चाळीस तालुक्यांपैकी चोवीस तालुक्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आणि सोळा तालुक्यात मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला आहे मित्रांनो. तर या दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यांमध्ये सरकारने वेगवेगळ्या सुविधा दिलेल्या आहेत, मदत त्यांना मिळणार आहेत आणि त्यानंतर राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पैसेवारी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. ही जी पैसेवारी मित्रांनो ही पन्नास पैशापेक्षा खाली त्यांनी दिलेली आहेत, तशी ही कमी आहे, परंतु शेतकऱ्यांना यामधून थोडी तरी मदत मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांची पैसेवारी सरकारने मंजूर केलेली आहेत, जाहीर केलेली. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो, जे केंद्रीय पथक आलेलं होतं त्यांनी काय केलेले आहेत, त्यांनी विविध विभागांशी चर्चा केलेली आहेत मित्रांनो, की हा जो दुष्काळ पडलेला आहे या दुष्काळासंबंधित काय उपाययोजना करता येईल, कशी शेतकऱ्यांना मदत करता येईल, या संबंधित या पथकाने चर्चा केलेली आहे. आणि त्यानंतर हे जे पथक आहे मित्रांनो, हे पथक हा जो निष्कर्ष आहे, हा जो अहवाल आहे हा केंद्राला सादर करणार आहे. केंद्राला सादर केल्यानंतर यामध्ये केंद्र सरकार यावरती उपाययोजना करून या संदर्भात लवकरच मदत करण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच या पथकाच्या पाहणीच्या अगोदर राज्य शासनाने सुद्धा केंद्राला एक अहवाल सादर केलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये अकराशे एकवीस महसूल मंडळ किंवा दोनशे अठरा तालुके दुष्काळग्रस्त दाखवलेले आहेत. त्यासाठी त्यांनी सव्वीसशे कोटी रुपयापेक्षा जास्त मागणी केंद्र सरकारकडे केलेली आहे. ही जी मागणी आहे किंवा हा जो दुष्काळ जाहीर केलेला आहे हा दुष्काळ विविध ट्रिगरच्या अभ्यासातून जाहीर केलेला आहे मित्रांनो. बऱ्याचशा भागामध्ये जे ट्रिगर लागू होतात त्या ट्रिगरच्या अनुषंगाने दुष्काळ जाहीर करण्याची कार्यवाही राज्य सरकार करत असते. ठीक आहे, तर, तर अशा पद्धतीने केंद्राच्या पथकाने सुद्धा पाहणी केलेली आहे आणि त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे की गंभीर स्वरूपाचा दुष्काळ बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकार लवकरच मदत या ठिकाणी जाहीर करू शकते. जसा त्यांना अहवाल प्राप्त होईल त्यानंतर ते निर्णय घेण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जे महसूल मंडळ असे आहेत की ज्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला नाहीये परंतु दुष्काळ सदृश परिस्थिती त्या ठिकाणी आहेत, अशा महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने बऱ्याचशा सवलती लागू केलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांच्या पथकांनी पाहणी केलेली आहे आणि दोघांचाही अहवाल आता या ठिकाणी बघितला जाणार आहे आणि त्यानुसार आपल्या राज्याला मदत मिळणार आहे आणि राज्याला मदत मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना मित्रांनो ही मदत मिळणार आहे. लवकरच यावरती निर्णय होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.